श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरू स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढार्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक 160चा गूढार्थ आज आपण पाहू. श्रीराम. नको रे मना वाद हा खेदकारी, नको रे मना भेद नाना विकारी, नको रे मना शिकवू पुढिलांची, अहम भाव जो राहिला तुझपाशी. श्रीराम. हे मना, हा जन्ममरणाचा दुःखदायक असा वाद, तंटा, भांडण करू नकोस. या अंतरात नाना प्रकारच्या विकारी वासनेच्या योगाने भेदबुद्धी निर्माण करू नकोस. अरे मना, त्या भेदनीतीच्या योगाने त्या आत्मवस्तू ओळखणाऱ्या सद्वासनांना परावृत्त का करतोस? जशा तुझ्या विकारी भौतिक सुखाला लोलूप लाचावलेल्या वासनांना तेथे त्यांचे विषय देऊन तृप्त करण्याचा प्रयत्न करतोस, तसाच त्या सद्वासनांनाही त्यांचे प्रेमविषय देऊन त्या आत्मरूपाचा शोध करण्यात, त्याची प्राप्ती होण्याच्या मार्गात तू भेद निर्माण करू नकोस. त्या योगाने त्यांची सद्वृत्ती दूषित होऊन ध्येय गाठण्याच्या मार्गात अनेक अडचणी येतात. म्हणून कसा विकारी भेद विचारी आत्मवस्तूला अभेदच आहे, कारण ती सद्वस्तू अभेद आहे. म्हणून अरे मना, तुझ्या पुढील लोकांना म्हणजे चित्तबुद्धी आदी करून मंडळींना अशा तऱ्हेचा दुधात मिठाचा खडा टाकणारा हा शत्रू भेद, घरभेदी, फंद फितुरी त्या बुद्धीला शिकवू नकोस, तिच्या गळी उतरवू नकोस. आणि हे मना, जर त्या बुद्धीत चित्तात असा बेबनाव उत्पन्न करणारा, आत्मवस्तूला अंतरणारा, मुकणारा भेदरूपी अहंभाव जर तुझ्यापाशी राहिला तर मात्र सर्व वाटोळे झाले. जन्ममरणाचा वाद खुंटणार नाही. ती सद्वासनांनी प्रिय केलेली, त्यांच्या अंतरात ठसलेली दिव्य आत्मवस्तू त्यांना मिळणार नाही, लाभणार नाही.
तेव्हा हे मना, अशा तऱ्हेने सर्वांचा घात करणारे अहंभावरूपी भेदनीतीला बळी पडून फंदफितुरी माजवून आंतरराष्ट्रात कलह निर्माण करणारे हे मिठाचे खडे शत्रू नामस्मरणाच्या योगाने पार गाडून टाक आणि हे सर्व वाद मिटवून पुढील लोकांना उत्तम मार्ग घालून दे, चांगला धडा शिकव. म्हणून हे मना, सर्व साध्य होण्यासाठी नामस्मरणाचे खंबीर असे तप पदरात साठव, मिळव, म्हणजे सर्व आपोआप होऊन आंतरराष्ट्र सुखी होईल, ती आत्मवस्तू मिळेल, तेच स्वराज्य, त्याचाच उपभोग आनंदाने घेत राहशील. जय जय रघुवीर समर्थ.